आपल्या शहरातील जिल्ह्यातील आणि राज्यातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी सांगोला नगर परिषद हद्दीत बारा विकास कामांसाठी दहा कोटी रुपयांचा निधी मंजूर आमदार शहाजी बापू पाटील सांगोला नगर परिषदेच्या हद्दीत नागरी सेवा व सुविधेची कामे करण्यासाठी राज्य शासनाच्या नगरविकास विभागाकडून सांगोला शहरात खुले सभागृह हो समाज मंदिर बांधणे अभ्यासिका बांधणे रस्ते अशा विविध बारा विकास कामांसाठी दहा कोटी रुपयांचा निधी उपलब्ध झाला असल्याची माहिती शिवसेनेचे आमदार शहाजीबापू पाटील यांनी दिली शहरातील नागरिकांच्या मागण्या लक्षात घेऊन विविध विकास कामांसाठी निधी उपलब्ध व्हावा अशी मागणी आमदार शहाजीबापू पाटील यांनी नगर विकास विभागाकडे केली होती या मागणीची दखल घेऊन नगरविकास विभागाने सांगोला नगर परिषद हद्दीत बारा विकास कामांसाठी दहा कोटी रुपयांचा निधी मंजूर केला आहे या निधीतून शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे नगर परिषदेचे खुले सभागृह हो बांधणे दोन कोटी रुपये खोलाड समाजासाठी नगर परिषद क्षेत्रात समाज मंदिर व अभ्यासिका बांधणे एक कोटी रुपये मिरज रोड येथील नाभिक समाज मंदिर येथे पहिला मजला बांधणे पन्नास लाख रुपये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळाजवळ लादीकरण करणे पंचवीस लाख रुपये बुरुड समाजासाठी समाज मंदिर बांधणे पन्नास लाख रुपये नगर परिषद हद्दीतील चांडोलेवाडी शेंबडे वस्ती येथील अंतर्गत रस्ते विकसित करणे एक कोटी पन्नास लाख रुपये मोहन राऊत घर ते बायपास रस्त्यापर्यंत रस्ता, रस्ता खडीकरण व ओढ्यावर साडी वर्क करणे एक कोटी पंच्याहत्तर लाख रुपये नगर परिषद हद्दीतील पंढरपूर रोडवरील देशमुख वस्ती ते बाळासाहेब बनसोडे घर ते कॅनॉल लगत आप्पासाहेब देशमुख घर ते नगर परिषद हद्दीपर्यंत रस्ता करणे एक कोटी रुपये जुना सावे रोड पैलवान मंगल कार्यालय तानाजी बिलेघर ते माड नदीपर्यंत रस्ता करणे पन्नास लाख रुपये वाढेगाव रोड ते भाऊसाहेब पवार वस्तीपर्यंत रस्ता करणे पन्नास लाख रुपये चिंचोली रोड इन्नूस मुलानी वस्ती येथे रस्ता करणे पंचवीस लाख रुपये एकतपूर रोड आरक्षण क्रमांक त्रेसष्ट अ येथील भाजी मंडई येथे लाधीकरण करणे पंचवीस लाख रुपये अशी अशा बारा विकास कामांसाठी दहा कोटी रुपयांचा निधी मंजूर झाला आहे लवकरच या विकास कामांच्या निविदा प्रसिद्ध करून तातडीने कामे पूर्ण करण्यात येणार असल्याची माहिती आमदार शहाजीबापू पाटील यांनी दिली